सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात व सुमारे पाच लाख भाविकांच्या उपस्थितीत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या रथावर गुलाल खोबऱ्याची उधळण करीत रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. maharashtra, आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान व दैवत असणाऱ्या म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्ती सालकरी यांच्या घरून वाजत गाजत रथामध्ये बसवण्यात आल्या. रथामध्ये उत्सव मूर्ती बसवल्यानंतर श्रींच्या मूर्तीच्या रथातून दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी मिरवणुकीस प्रारंभ झाला. आमदार jaykumar गोरे, माण तालुका राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, पोलीस उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार विकास अहिर, खटावच्या तहसीलदार पी एस माने, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, त्याचबरोबर रथाचे मानकरी त्यांच्या उपस्थितीत रथोत्सवास प्रारंभ झाला. अनेक ठिकाणच्या मानाच्या सासनकाठ्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या भेटीस आल्या होत्या. या सासनकाठ्या रथास भेटवण्यात आल्या. श्रींचा विवाह सोहळा एक महिनाभर चालतो. दिवाळी पाडव्या दिवशी घटस्थापनेचे व हळदी समारंभाने या विवाह सोहळ्यास प्रारंभ झाला. त्यानंतर तुळशी विवाह, श्री सिद्धनाथांचा व माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न होऊन आज लग्नानंतरची वरात म्हणजेच रथोत्सव संपन्न झाला. भाविकांच्या सोयीसाठी एस टी महामंडळातर्फे कराड, वडूज, अकलूज, विटा, सातारा, मेढा, सोलापूर, पंढरपूर, आटपाडी आदी आगारांनी जादा बसेस सोडल्या होत्या. म्हसवड पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवला होता.